नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Ignite Academy च्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कल्याण-डोंबिवली मनपा भरती आलेली आहे चारशे नव्वद जागांसाठी. याची फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. दहा जून पासून फॉर्म सुरू होत आहेत आणि हे तीन जुलै पर्यंत चालणार आहेत, परंतु आपल्याला आपला फॉर्म त्याच्या आधीच भरायचा आहे. मग या फॉर्म भरण्याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस, काय चुक्या होतात, काय गोष्टी पाहिजेत, एकदम ए टू झेड प्रोसेस तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, सगळ्यात आधी आपल्याला वेबसाईटवर यायचंय. वेबसाईट चालू झालेली आहे. वेबसाईटवर पहिले तर टू रेफर ऍडव्हर्टाइजमेंट, म्हणजे इथं तुम्ही जाहिरात जी आहे तर ती वाचू शकतात. न्यू रजिस्ट्रेशन आणि ऑलरेडी रजिस्टर ही परीक्षा टीसीएस घेणार आहे, म्हणून तुमच्यापैकी ज्यांनी कोणी टीसीएसचा फॉर्म भरला असेल तर त्याच पद्धतीने हा फॉर्म जो आहे तर तो असणार आहे. इथं प्रत्येकाने न्यू रजिस्ट्रेशन हे करायचंच आहे. आता ही वेबसाईट आहे, नेमकी ही वेबसाईट कुठे मिळेल तुम्हाला, याची लिंक कुठे मिळेल, तर मित्रांनो आपलं Ignite Academy हे जे आहे ना आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे. तर त्या Ignite Academy च्या या आपल्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलवर आपण ज्या काही महत्वाच्या लिंक्स असतात फॉर्म भरण्यासाठी ऑफिशियल, तर त्याच शेअर करत असतो. त्याच्यासाठी बघा इथे लिंक दिलेली आहे, कारण की आता युट्यूबने ना कमेंट बॉक्समध्ये लिंक थोडं बंद केलेलं आहे, म्हणून तुम्ही डायरेक्टली हे चॅनल जॉईन करून ठेवा. भविष्यात कुठलीही स्पर्धा परीक्षा आली तर त्याच्याविषयीची माहिती, त्याची जाहिरात, अप्लाय करण्याची लिंक तुम्हाला आपल्या या Ignite Academy या टेलिग्राम चॅनलवरच बघायला मिळणार आहे. तसेच कल्याण-डोंबिवली मनपा भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपण रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेली आहे. एक आहे लिपिक टंकलेखनची, क्लर्कची, खूप चांगल्या जागा आहेत आणि फायदा पण असा आहे की गणित बुद्धिमत्ता नाही आहे, इंग्रजी नाही आहे, मराठी नाही आहे, जीके वरच सगळी आपली दारोमदार आहे, म्हणजे खूप चांगली अशी संधी आहे. यातला आपण फिफ्टी पर्सेंट ऑफचं ऑफर पण ठेवलेली आहे. नऊशे नव्याण्णव प्राइस मध्ये तुम्हाला ही संपूर्ण बॅच, त्याचे कायदे वगैरे सगळे काही या बॅच मध्ये भेटणार आहे. तसेच अग्निशमनची तुम्हाला इथं बॅच बघायला मिळणार आहे, ड्रायव्हर ऑपरेटर ची पण बॅच तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये तुमचा संपूर्ण सिलेबस जो आहे तो तो कव्हर होऊन जाणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला कॉल करू शकतात, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला कॉल करून तुमची मनपसंत बॅच विषयी माहिती जाणून घेऊ शकतात. Ignite Academy चा ऍप डाउनलोड करून या सर्व बॅचेस जॉईन करू शकतात. बघा, मी जेव्हा न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक केलं तर ते मला सांगतं की मोझिला वगैरे वापरा. मोझिला खूप भारी आहे बरं का, म्हणजे फॉर्म भरण्यासाठी खूप चांगलं सॉफ्टवेअर आहे. क्रोम मध्ये पण मी फॉर्म भरून पाहिलाय, क्रोम मध्ये पण भरता येतो, म्हणून तो काही टेन्शन नाही. पुढे पर्सनल डिटेल तुम्हाला भरायची, माहिती भरायची का, कारण की तुम्हाला युजर आयडी आणि पासवर्ड जो आहे तर तो जनरेट करायचा आहे.
सगळ्यात आधी तुम्हाला काय भरायचं, candidates first name, middle name आणि लास्ट नेम. आता इथं एक महत्वाची गोष्ट असणार आहे की महिलांनी नेमकं काय नाव टाकायचंय, तर लक्षात घ्या, महिलांनी त्यांचं जे दहावीचं सर्टिफिकेट आहे, दहावीचं प्रमाणपत्र, तर त्याच्यावर जे काही नाव असेल तेच नाव टाकायचं. मे बी तुमचं माहेरचं नाव असू शकतं, तेच नाव तुम्हाला जे आहे तर ते टाकायचं आहे. ओके, आईचं नाव आणि वडिलांचे नाव, या सगळ्या माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायच्या आहेत. पुढे तुमच्या नावात बदल झालाय का? ज्या महिलांनी बघा वरती आपण काय नाव टाकलं, काही महिलांनी त्यांचं माहेरचं नाव टाकलं, म्हणजे आधीचं नाव टाकलं, लग्नाआधीचं, आणि त्यांनी त्यांच्या नावात चेंज केलंय, आधार कार्ड मध्ये चेंज केलंय, तर तशाने काय टाकायचंय, नावात चेंज झालंय का, येस, आणि बदललेलं नाव जे आहे तर ते तुम्हाला टाकायला सांगितले. पुन्हा जन्मतारीख इथं टाकायची आणि जन्मतारीख तुमच्या शैक्षणिक कागदपत्रांवर जी जन्मतारीख आहे तीच टाकायची. ओके, दहावीच्या याच्यावर जी काही जन्मतारीख असेल तीच टाका. पुन्हा तुमचं एज एक सात दोन हजार पंचवीस रोजी त्याची गणना केली जाणार आहे, म्हणजे त्या दिवशी काय वय होणार आहे ते ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट करणार आहे. पुन्हा इथे जेंडर सिलेक्ट करायचा, मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर महत्वाचा आहे कारण की त्याला ओटीपी येतो, भविष्यात सगळ्या इन्फॉर्मेशन त्याच मोबाईल नंबरला येणार आहेत. मोबाईल नंबर महत्वाचा आहे. सेम मोबाईल नंबर इथं टाकायचा, ईमेल आयडी टाकायचा, सेम ईमेल आयडी जो आहे तर तो इथं टाकायचा. पुढे have you done graduation from open university असं जे आहे म्हटलेलं आहे, तुम्ही मुक्त विद्यापीठामधनं ग्रॅज्युएशन केले का, येस किंवा नो करू शकतात. पुन्हा मॅट्रिक्युलेशन नंबर म्हणजे दहावीचा जो बोर्डाचा नंबर आहे तो टाकायचा आहे, दहावी कधी कंप्लीट झाली ते टाकायचंय. तीन परीक्षा केंद्र, तुम्ही कोणतीही परीक्षा केंद्र निवडू शकतात, ते निवडायचं आणि इथं टिक करायची. ते केल्यानंतर तुम्हाला इथं काय म्हणतात, जनरेट ओटीपी. आता ही जनरेट ओटीपी केल्यानंतर पुन्हा तुम्हाला एक कॅप्चा कोड भरायचा असतो, तुमच्या मोबाईलवर ओटीपी येतो. ओटीपी आल्यानंतर तो ओटीपी व्हेरीफाय करायचा, त्याच्यानंतर I agree म्हणायचं, इथं हा कॅप्चा कोड येतो, तो कॅप्चा कोड टाकायचा आणि माहिती भरायची. जेव्हा तुम्ही सबमिटला जातात तर ते तुम्हाला एक वॉर्निंग देतं. काय वॉर्निंग देतं, सांगतं the information once submitted can not be modified, click on OK if you verified the information to be correct and submit, else click cancel and review again and then submit. त्यांचं काय म्हणणं, एकदा सबमिट झाल्यानंतर पुन्हा करता येणार नाही, पुन्हा करायचं असेल तर मोबाईल नंबर बदलावा लागतो. बघा ही एक गोष्ट आहे, इथं मी ओके म्हणून दिलं, माझं व्यवस्थित होतं, ओके म्हणून दिलं. आता तीन गोष्टी येतात बघा, ऍप्लिकंट डिटेल्स, पोस्ट आणि हेल्प डेस्क. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. मी इथं गेलो पोस्ट सिलेक्शन मध्ये, मी इथं जाईल click here to apply the post, याच्यावर क्लिक करणार आहे. त्याच्यानंतर मला इथं घेऊन जाणार आहे, इथं क्लिक करायचं आणि इथं पदाचं नाव सिलेक्ट करायचं. आता जितके काही पद आलेले जसं की फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, कुष्ठरोग तंत्रज्ञ, जे काही तुमचं पद असेल तर कोणतंही एक पद तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. पुढचं इथं तुमचा एक नोंदणी क्रमांक येणार आहे, इथं तुमचं नाव येणार आहे, इथं बाकी या सगळ्या गोष्टी तुमच्या ऑटोमॅटिक येऊन जाणार आहे, ते काही प्रॉब्लेम राहणार नाही. मी एक डमी फॉर्म जो आहे तर तो भरून पाहिलेला होता, तर त्याच्याच माध्यमातून सगळ्या गोष्टी होत्या.
बघा या सगळ्या गोष्टी येऊन लागतात. पुन्हा इथं काय आलेले मॅरिटल स्टेटस हे नवीन भरावं लागतं. पुन्हा लहान कुटुंब प्रमाणपत्रसाठी पात्र आहात का, येस नो म्हणायचं. कर्नाटक सीमेमधील आहात का, येस नो करायचं. ज्यांचे लग्न झाले असेल त्यांचे डेट ऑफ मॅरेज लक्षात ठेवायची, नसेल तर बायकोला वगैरे विचारून घ्या, त्यांना माहितीच असतं. पुन्हा तीन आपले टेस्ट सेंटर असतात ते तुम्हाला ऍज it is दिसून जातील इथं. पुढचं मेन काय आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट. ज्यांच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट नाही, रहिवासी अधिवास प्रमाणपत्र नाही, त्यांना बर्थ सर्टिफिकेट पण चालतं, शाळा सोडल्याचा दाखला हे पण चालतं, हे पण माहिती तुम्ही इथं भरू शकता. इंडियन नॅशनॅलिटी करायची, महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, येस नो करायचं. त्याच्यानंतर प्रमाणपत्र जारी करणारे प्राधिकरण जे असेल तर ते तुम्हाला लिहायचंय, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आहे, दंडाधिकारी आहे, काय आहे ते लिहायचं. पुन्हा अधिवास प्रमाणपत्र जाहीर केल्याची तारीख, पुन्हा त्याचा जो नंबर असेल सिरियल नंबर तो तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. पुढचा आहे कॅन्डिडेट कास्ट कॅटेगरी. बघा ओपन कॅटेगरीचे असतील त्यांना तर काही गरज पडत नाही, परंतु जे काही कॅटेगरीचे असेल तर त्यांना रिझर्वेशन कॅटेगरी इथं सिलेक्ट करावी लागणार आहे. मग इथून जर कॅटेगरी सिलेक्ट केली, इथून तुम्ही O B C, S C, S T, N T, S B C, S C B C, E W S काही जे आहे तर ते सिलेक्ट करू शकतात. Caste category certificate issuing authority, त्या प्राधिकरणाचं नाव टाकायचं, व्यक्तीचं नाव नका टाकू बरं का. इथं सही असते, सही सही असते, सहीच्या खाली व्यक्तीचं नाव असतं, व्यक्तीच्या खाली प्राधिकरण असतं. दंडाधिकारी अधिकारी नाशिक, दंडाधिकारी अधिकारी पुणे, जे काही नाव असेल ते त्या प्राधिकरणाचं नाव टाकायचं. जात प्रमाणपत्र निर्गमित करण्याची तारीख म्हणजे कधी ते आलेले त्याची तारीख. कास्ट कॅटेगरी सिरियल नंबर टाकायचे तुम्हाला. कास्ट व्हॅलिडिटी डेट तर ती तुम्ही टाकू शकतात असेल तर. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, आता हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट फक्त काही स्पेसिफिक कॅटेगरीसाठीच आहे, जसं की जे ओबीसी मध्ये येतात त्यांना हे लागतं, जे एनटी मध्ये येतात त्यांना लागतं, जे व्हीजे मध्ये येतात त्यांना लागतं, जे एसबीसी मध्ये आहेत त्यांना लागतं. तर अशा कॅटेगरी वाल्यांना जे आहे तर हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे बंधनकारक असतं, तरच त्यांना आरक्षणाचा लाभ जो आहे तर तो घेता येतो. याच्यामध्ये जारी करणारे प्राधिकरण, तारीख आणि अनुक्रमांक या तीन गोष्टी आपल्या ज्या आहेत तर त्या पाहिजे आहेत. पुढे अर्जदाराच्या शरीरावरील दृश्यमान ओळखीची खूण, आयडेंटिफिकेशन मार्क, इथं काही म्हणजे रेड स्टार केलेलं नाही, तुम्ही भरलं नाही भरलं तरी चालणार आहे. कॅन्डिडेट आयडेंटिटी प्रूफ, तुम्हाला मिनिमम एक तरी आयडेंटिटी प्रूफ द्यावा लागणार आहे. पॅन कार्ड यस किंवा नो करा. यस जर केलं तर तुम्हाला पॅन कार्डची डिटेल्स वगैरे जे आहे तर ते भरायला सांगितलं जाईल. तुम्ही काही डिटेल्स घेऊ शकतात. इथं यस करायचं, सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. सेव्ह अँड नेक्स्ट केलं तुम्ही पहिले ग्रीन होऊन गेलं. आपण सिग्नलवर जातो बघा, सिग्नल कधी ग्रीन होतो म्हणजे तुम्ही पुढे जाऊ शकतात. ग्रीन याचा अर्थ काय होतो की तुम्ही पुढे जाऊ शकतात. तर आता पण तेच झालेलं, इथं ग्रीन झाले म्हणजे हा माझा हा भाग कंप्लीट झालेला आहे आणि मी इथं ऑरेंजला आहे म्हणजे मी आता सध्या इथं फॉर्म भरतोय.
सेंट्रल स्टेट एम्प्लॉय डिटेल्स इथं भरायची. बघा, are you employee of state, central or semi government organisation? Yes किंवा नो करा. हे महत्वाचं आहे. kdmc चे सरकारी कर्मचारी आहेत का? येस किंवा नो करा. मी येस करून पाहिलं, काही जास्त माहिती विचारली नाही. प्रकल्पग्रस्त आहात का? जर मी येस केलं तर मला काय विचारलं जातं? प्रकल्पग्रस्ताचं सर्टिफिकेट तुम्हाला कोणी दिलं, कधी दिलं आणि त्याचा क्रमांक काय, या तीन गोष्टी मला ते विचारतो. पुढे प्रकल्पग्रस्त, अंशकालीन आणि माजी सैनिक यांच्याविषयीचे डिटेल्स मला विचारतो. नो असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जर मी येस केलं तर बघा, जर भूकंपग्रस्त असेल तर कोणी प्रमाणपत्र दिलं, कधी दिलं आणि त्याचा अनुक्रमांक काय, या तीन गोष्टी मला भराव्या लागतील. पुन्हा जर मी म्हटलं मी अंशकालीन कर्मचारी आहे, पदवीधर अंशकालीन आहे, तर मला विचारेल कोणी दिलं ते, कधीची तारीख आहे आणि त्याचा सिरियल नंबर काय आहे. नेक्स्ट, माजी सैनिक आहात का? येस किंवा नो. येस केलं, date of joining, relieving date काय आहे आणि टोटल सर्व्हिस ऑटोमॅटिक ते कॅल्क्युलेट करून घेणार आहे. पुढे स्पोर्ट म्हणजे क्रीडा पर्सन आहात का तुम्ही? जर मी नो केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. जर मी येस केलं तर मला ते खूप सारी इन्फॉर्मेशन विचारेल, जसं की तुमची अचिव्हमेंट लेवल काय आहे, category level of sport tournament काय आहे, त्या टुर्नामेंटचे पूर्ण नाव काय होते, कोणतं पदक तुम्हाला मिळालेलं होतं, कोणी ते अथॉरिटी दिलेली, म्हणजे कोणाकडनं ते प्रमाणपत्र आलेले, कधी जाहीर झालेले आणि त्याचा अनुक्रमांक इथंच आहे तर तो विचारलेला आहे. पुढे काय म्हटलेले, दिव्यांग व्यक्ती आणि तुम्ही स्वातंत्र्य सैनिकांनी नामांकित केलेले पाल्य आहात का, तर ते तुम्हाला येस नो करावं लागतं. समजा मी जर दिव्यांगाला येस केलं तर मला काय विचारलं जाईल की तुमच्याकडे युडीआयडी आहे का, प्रमाणपत्र, तारीख कधी भेटलेली आहे आणि तुमची दिव्यांगाची टक्केवारी किती आहे, कोणता दिव्यांगाचा प्रकार आहे, do you want a wheelchair support, तुम्हाला व्हीलचेअर सपोर्ट पाहिजे आहे का, येस नो. तुम्हाला स्क्राईब म्हणजे लेखनिक पाहिजे आहे का, येस नो इथं विचारलं जातं. पुढचं, तुम्ही फ्रीडम फायटर म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांनी नामांकित केले आहे का, जर मी येस केलं तर मला विचारलं जातं सर्टिफिकेटची तारीख आणि सर्टिफिकेटचा सिरियल नंबर. पुन्हा जर तुम्ही अनाथ असाल किंवा परीक्षांमधून डिबार केलेले असाल त्याच्याविषयीची पण माहिती. पुन्हा हे काही कोर्ट केसेसची माहिती असते तरी yes no yes no yes no तुम्हाला जे काही पद्धतीने असेल ते करायचं असतं. म्हणजे दुसरं झालं. तिसरं आहे कम्युनिकेशन. कम्युनिकेशन मध्ये तुमचा जो काही पत्ता असेल, शक्यतो जो आधार कार्डवरचा पत्ता असतो तेच तुम्ही टाकायचं आणि सेम ऍड्रेस ऍज करस्पॉन्ड अशा पद्धतीने करायचं असतं. मेन आहे आता क्वालिफिकेशन. मराठीचं नॉलेज आहे का, येस किंवा नो. नो केलं तर फॉर्मच भरता येणार नाही, येसच करावं लागणार आहे. पुढे दहावीचे डिटेल्स तुम्हाला इथे टाकायचे आहेत. दहावीच्या डिटेल्स मध्ये परीक्षा मंडळाचे नाव, स्कूल आणि शाळेचे नाव, मार्क, सीजीपीए ग्रेड, किती गुण प्राप्त झाले, जास्तीत जास्त किती गुण होते आणि कोणत्या वर्षी तुम्ही पास झाले ते तुम्हाला टाकायचे. अशाच पद्धतीने तुम्हाला बारावीची माहिती भरायची, डिप्लोमाची माहिती भरायची. बघा ही माहिती बारावीची आहे, सेम दहावीच्या प्रमाणे. ही आहे डिप्लोमाची माहिती, ज्यांचा डिप्लोमा असेल त्यांनी ती माहिती भरायची आहे.
पुन्हा अशाच पद्धतीने पदवीची माहिती बघा, select qualification degree, institute pass from, month and year of passing, maximum mark, mark obtain, percentage of mark. तर अशा पद्धतीने जे आहे तर त्या गोष्टी भरायच्या आहेत. पुन्हा training certificate I T I detail, याच्यामध्ये बघा क्वालिफिकेशन डिग्री, इन्स्टिट्यूट कोणत्या इन्स्टिट्यूट मधनं पास झाले, मंथ अँड इयर टाकायचे, percentage, mark obtain, maximum mark. पुन्हा पोस्ट स्पेसिफिक क्वेश्चन, आता मी समजा तिथं लिपिकला येस केलेलं होतं तर त्यांनी मला काय विचारलं की तुमच्याकडे तीस मराठी आणि इंग्रजी चाळीस दोन्ही सर्टिफिकेट आहेत का? जर मी तिथं नो केलं मला फॉर्मच भरू देणार नाही तो, म्हणजे मला इथं येसच करावं लागणार आहे. पुढे काही अनुभव वगैरे असेल ते तुम्ही जे आहे तर ते टाकू शकतात. हे संपलं. आता सगळ्यात महत्वाची स्टेज की ज्याला सगळ्यात जास्त उशीर लागतो आणि जे भरणं थोडं कॉम्प्लिकेट आहे, कागदपत्र ही स्लाइड आहे बघा, कोणती कोणती कागदपत्र लागतात. Upload the scan copy of recent passport size photo, म्हणजे तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला लागणार आहे. इथं म्हणायचं click here to upload, click here to upload. इथं काय करायचं मित्रांनो, तुम्हाला दोन फोटो लागणार आहेत इथं. हा, एक आहे कॅप्चर फोटोग्राफ आणि एक आहे अपलोड फोटोग्राफ. कॅप्चर म्हणजे तुम्हाला लाईव्ह स्वरूपात काढायचं आहे, याच्यासाठी तुम्हाला तिथं क्लिक केलं तर डायरेक्टली तुमच्या मोबाईलमध्ये किंवा पीसी लॅपटॉपमध्ये जर कॅमेरा असेल म्हणजे तुम्ही असं बसून डायरेक्ट तुमचा फोटो निघेल. आणि अपलोड म्हणजे तो फोटो स्टुडिओमध्ये काढलेला एकदम चेहरा गोरा विरा क्लीन केलेला, तर तो फोटो तिथं जो आहे तर तो लागणार आहे. समजा अपलोड जर फोटो करायचा असेल त्याच्यासाठी काय म्हटलेलं आहे की तुमची इमेजची साईज ही ऐंशी ते दोनशे केबी मध्ये पाहिजे, तरच तुम्ही तो फॉर्म भरू शकतात. पुन्हा फॉर्मॅट फक्त दोनच सांगितलेले आहेत, एक म्हणजे जेपीजी आणि दुसरा आहे जेपीईजी. असे दोनच फॉर्मॅट तुम्हाला लागणार आहे. या दोन फॉर्मॅट सोडून तुम्ही भरू शकत नाही. जसं की पीएनजी आहे, पीडीएफ असतं, त्याच्यात भरू शकत नाही. जेपीजी, जेपीईजी ऐंशी ते दोनशे केबी मध्ये तुमचा फोटोग्राफ पाहिजे तरच तुम्ही भरू शकतात. इव्हन दो त्यांनी असं सांगितलेलं आहे की व्हाईट बॅकग्राऊंड असलं तर चांगलं, आता काहींचं नसेल तरी ते अपलोड करून द्या, काही एवढा इश्यू नाही येणार त्याला. पुढचं तुमची स्वाक्षरी, तुमची साईन अपलोड करायची. दोन फोटो जेव्हा झाले तर इथे ना व्ह्यूचं ऑप्शन येतं, इथं लगेच ग्रीन होऊन जातं, व्ह्यूचं ऑप्शन येतं, एकदा ते बघून घ्यावं लागतं तुम्हाला. सही कशी पाहिजे मित्रांनो, सही पाहिजे आहे तुमची जी पासपोर्ट साईजचा फोटो झाला, सही कशी पाहिजे बघा, पन्नास ते ऐंशी केबी मध्ये पाहिजे आणि ते पण दोन फॉर्मॅटमध्ये, जेपीईजी आणि जेपीजी या दोनच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला जे आहे तर ती तुमची सही तयार करून ठेवायची. पुन्हा आता तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स असतील ते अपलोड करावे लागतील. फॉर एक्झाम्पल दहावीचं, बारावीचं, पदवीचं, डिप्लोमाचं, पोस्ट ग्रॅज्युएशनचं असेल करावं लागणार आहे. पण त्याच्यासाठी पण अट आहे. काय अट आहे की डॉक्युमेंट हे शंभर केबी ते दोन दोन एमबी पर्यंत असावं, म्हणजे थोडं जास्त लिमिट दिलेले चांगले. आणि याच्यामध्ये काय सांगितले, तीन फॉर्मॅट अलाउड केलेले आहेत त्यांनी. कोणते बघा, जेपीईजी, जेपीजी आणि पीडीएफ. तुम्ही जर पाहिलं तर कोणत्याच ठिकाणी पीडीएफ हा फॉर्मॅट अलाउड नाही, फक्त कागदपत्र अपलोड करण्याच्या ठिकाणी तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅट बघायला मिळतो. स्वाक्षरीला बघायला मिळत नाही, फोटोला बघायला मिळत नाही, कशालाच बघायला मिळणार नाही. आणखी डॉक्युमेंट लावायचे, जसं की बघा डोमेसाईल असेल तर डोमेसाईल लावा, बर्थ सर्टिफिकेट लावा, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट काही लावू शकतात, अनुभव प्रमाणपत्र असेल ते लावा, आयटीआयचं असेल ते लावा, कास्ट व्हॅलिडिटी लावू शकतात. आता इथं हे फार महत्वाचं आहे, समजा हे लिपिक आहे म्हणून इथं दोन ऑप्शन आले, बाकीच्यांना नाही येणार. Upload your English computer typing certificate, upload your Marathi computer typing certificate. किती पाहिजे? हे तीस पाहिजे आणि हे चाळीस पाहिजे. दोन्ही म्हटलेले म्हणजे मला दोन्ही लागणारच आहेत. मी तिथं पॅनला येस केलेलं होतं म्हणून मला पॅन आला. जर तुम्ही ते डॉक्युमेंट्स मध्ये जर तुम्ही बँक पासबुक केलं असेल तर बँक पासबुक तुम्हाला इथं विचारलं जातं. इतर काही संबंधित डॉक्युमेंट असेल ते इथं तुमची किती फी झालेली आहे ती फीज वगैरे तुम्ही जे आहे तर ते बघू शकतात. आणि अशा पद्धतीने तुमचा फॉर्म जो आहे तर तो भरला जाणार आहे. फॉर्म भरताना तुम्हाला काही अडचण वाटली ना मित्रांनो तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवत चला. त्या कमेंट मी पर्सनली वाचत असतो, त्याच्यावर काही सोल्युशन असेल, त्याच्यावर काही मार्ग निघण्यासारखा असेल किंवा जी माहिती आमच्यापर्यंत असेल तर ती नक्कीच पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो, किंवा जो काही इश्यू असेल तर तो प्राधिकरणाकडे सुद्धा पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. म्हणून तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही नक्की हक्काने कमेंट बॉक्समध्ये कळवत चला. आणि ही इतकी चांगली संधी आलेली ना फर्स्ट टाइम, म्हणजे मला लय आनंद होऊ राहिला, कारण की गणित बुद्धिमत्ता नाही आहे, इंग्रजी नाही आहे, मराठी नाही आहे, एकदम जीके वाले जे एकदम स्ट्रॉंग खिलाडी असतात त्यांनी नक्कीच या परीक्षेला अर्ज केला पाहिजे. व्यवस्थित पद्धतीने तुम्ही तुमची तयारी केली पाहिजे आणि तुमच्या तयारीला मदत व्हावी याच्यासाठीच आपण जे आहेत तर ते बॅच लॉन्च केलेले आहे. एक म्हणजे आपण लिपिक टंकलेखकची एक बॅच लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुमची जीके असेल, म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट असेल, त्याच्यानंतर आरटीआय आहे, आरटीएस आहे, तर हे सर्व कायदे तुम्हाला या बॅचमध्ये जे आहेत तर ते इन्क्लूड बघायला मिळतील. नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी एवढी फी असणार आहे, पन्नास टक्के ऑफ फक्त मर्यादित कालावधीसाठी असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या आपल्या नंबरला नक्की तुम्ही कॉल करा, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती देतील. बॅच जर जॉईन करायची असेल तर Ignite Academy हे ऍप डाउनलोड करू शकतात. अग्निशमनच्या पण चांगल्या जागा आलेल्या आहेत, ड्रायव्हर ऑपरेटरच्या पण जागा आहेत, तर त्याच्यासाठी पण तुम्ही तयारी करत असाल तर त्या पण बॅचेस उपलब्ध आहेत. तसेच आपले इतरही सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल इतरही बॅचेस जे आहेत तर ते आपल्या ऍप्लिकेशनवर उपलब्ध बघायला मिळणार आहे. म्हणून एकमेव Ignite Academy हे ऍप तुम्ही नक्की डाउनलोड केलं पाहिजे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.